घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ एका वाहनाची मेट्रो मार्गिकेच्या कामासाठी उभ्या असलेल्या वाहनाला धडक बसल्याने झालेल्या अपघाताचा परिणाम घोडबंदर मार्गावरील वाहतूक व्यवस्थेवरती झाला आहे. सकाळी घोडबंदर येथील पातलीपाडा ते कापूरबावडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहनातील ते रस्त्यावर सांडल्याने वाहतूक मंदावली होती. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने निघालेल्या वाहन चालकांचे हाल झाले. अवघ्या दहा मिनिटांचे अंतर पार करण्याकरिता वाहन चालकांना पाऊण तास लागत आहे. गायमुख घाटातही एका अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली होती. ठाणे जिल्ह्यातील वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या घोडबंदर मार्गावरून हजारो हलकी वाहने तसेच उरण, जेएनपीटी, भिवंडी येथून सुटणारी अवजड वाहने वसई, गुजरातच्या दिशेने वाहतूक करतात. याच मार्गावरती मेट्रो चार आणि चार अ या प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर अनेक ठिकाणी अडथळे बसवण्यात आले असून त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवरती होतो. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा जाच नागरिकांना सहन करावा लागत असताना पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ एका वाहनाची मेट्रो मार्गिकेच्या निर्माणासाठी उभ्या असलेल्या वाहनाला धडक बसली. त्यामुळे त्या वाहनातील तेल रस्त्यावर सांडले. त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवरती झाला. घोडबंदर मार्गावर सकाळपासूनच वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना आणि वाहन चालकांना सहन करावा लागला.